नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. पण अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी कधी येणार, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामध्ये अखेर कधी येणार सोयाबीनच्या बाजार भावात 200 ची तेजी? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघा. सध्या देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक ही आपल्याला 1.5 लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे आणि ही जी सोयाबीनची आवक आहे ही आवक तुम्हाला इथून पुढे प्रत्येक दिवशी कमी होताना दिसणार आहे. लवकरच ही सोयाबीनची आवक 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली येईल आणि 31 मार्च पर्यंत जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची ही आवक 1 लाख क्विंटल पर्यंत आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. यामुळे सोयाबीन विक्रीचा विचार करण्यापूर्वी लक्षात घ्या, एकीकडे घटणारी सोयाबीनची विक्री, दुसरीकडे किंचितसी वाढणारी मागणी, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार हा गॅप सोयाबीनच्या बाजार भावाला आधार देणार आणि यामुळे सोयाबीनचा बाजार भाव आपल्याला इथून पुढच्या एका महिन्यात म्हणजे 31 मार्च पर्यंत तब्बल 200 रुपयांनी या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4600 पार जाण्याची शक्यता आहे आणि या शक्यतेमध्ये आपण एकदा सोयाबीनची विक्री न करता 4600च्या आसपास बाजारभाव पातळी मिळाली की आपल्या आर्थिक गरजेनुसार 25 ते 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन विचार करून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं विकत चला, तरच होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.